सुप्रभात, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आजच्या राशी भविष्यामध्ये. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या राशी भविष्याला. जाणून घेऊया काय सांगते तुमची राशी आणि कसा असणार आहे तुमचा आजचा दिवस. आज सकाळी उठताना तुमचं शरीर थोडंसं गोंधळलेलं आणि मन शांतपणे काहीतरी सांगण्याच्या तयारीत असेल. तुम्ही काय खात आहात याकडे थोडं अधिक लक्ष द्या. हलकं, आरोग्यदायी जेवण तुमच्या शरीरालाच नाही तर मनालाही प्रसन्न करेल. आपल्या आरोग्याकडे प्रेमाने पाहण्याची हीच योग्य वेळ आहे. दुपारच्या सुमारास आई वडिलांपैकी कोणीतरी पैशांबाबत थोडं शिकवण्याचा प्रयत्न करेल. कधी कधी आपल्याला वाटतं पुन्हा तेच, पण आज थांबून त्यांचं बोलणं ऐका. त्याच्या मागे अनुभवाचं सोनं लपलेलं आहे. भविष्याच्या धोरणांसाठी त्यांच्या या लेक्चरपेक्षा चांगलं मार्गदर्शन मिळणार नाही. आज कदाचित एखाद्या मित्रमैत्रिणीचा फोन येईल किंवा अचानक एखादं स्नेहसंमेलन ठरेल. हे क्षण सहज घडतात, पण त्यांच्यात एक वेगळी जादू असते. हसणं, आठवणी, गप्पा आणि एखादं साधंसं वाक्य जसं अरे, आपल्याला पुन्हा असंच जमायला पाहिजे. आणि त्याच वाक्यात किती आधार लपलेला असतो, नाही का? तुम्ही जर आपल्या जोडीदारासोबत थोडं दुरावल्यासारखं वाटत असाल तर आजचा दिवस त्या अंतराला मिटवण्यासाठी योग्य आहे. त्यांच्यासोबत बसून थोडा वेळ घालवा. आपली भावना, आपल्या अपेक्षा शांतपणे मांडल्या तर नात्यातली ती धूसर झालेली चित्र पुन्हा जसं नव्याने रंगवली जातात. कदाचित तुम्हाला एखाद्या नव्या कोर्समध्ये नाव नोंदवायचं सुचेल. हे फक्त शिक्षण नव्हे, ही तुमच्या स्वतःच्या गरजांची ओळख आहे. तुम्ही शिकत राहिलात तरच तुमच्या स्वप्नांना नवे पंख मिळतील. स्वतःमध्ये गुंतवणूक करणे म्हणजे भविष्याला संधी देणे. आज थोडा वेळ स्वतःसाठी मिळेल असं वाटेल, पण नेमकी तितक्यात घरात काही काम येईल आणि पुन्हा तुम्ही या चक्रात अडकता. तरीही एक श्वास घ्या. तुम्ही जे करताय ते महत्त्वाचं आहे, पण स्वतःलाही विसरू नका. एक क्षण स्वतःसाठी राखून ठेवा. संध्याकाळी एखादा जुना मित्र अचानक भेटेल. गप्पांमध्ये तुमच्या जोडीदाराच्या जुन्या आठवणी निघतील. थोडंसं हसू, थोडंसं गहिवर आणि खूप काही असं जे शब्दात मावत नाही, पण मनात खोलवर साठून राहतं. कधी वेळ थांबत नाही, पण आपण थांबून त्याच्याकडे बघू शकतो आणि मग समजतं की प्रत्येक क्षण अनमोल होता. आजचा दिवस असाच आहे. तुमचं अस्तित्व जपणारा, तुमच्या नात्यांना फुलवणारा आणि तुमच्या भविष्याच्या दिशेने एक पाऊल टाकणारा.
आज तुमच्यासाठी एक छोटं काम, स्वतःला एका वाक्यात समजून घ्या आणि त्याच वाक्याला उद्याचं बळ बनवा. जीवनात नेहमी सकारात्मक विचार करून पुढे वाटचाल करा. तुमचा दिवस शुभ असो.